नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नवी मुंबईतील यमुनाई फाउंडेशनचा राज्यस्तरीय मातृवंदन पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. नवी मुंबई कोकण मराठी साहित्य परिषद आयोजित यमुनाई फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा यमुनाई राज्यस्तरीय मातृवंदन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले, तर कोकण मराठी साहित्य परिषदेचा सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार मोहन भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण मराठी साहित्य परिषद यमुनाई फाउंडेशनच्या वतीने नवी मुंबईतील वाशी येथे पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी कवी संमेलन आयोजित करण्यात आलेले.
जिला मानतो दैवत आपुले ती आई, जिला मानतो दैवत आपुले ती आई, ती आई. भावे घालतो वंदन आपुले, भावे घालतो वंदन आपुले ती आई, ती आई. वावगा कुणाचा शब्द सोसला ना आम्ही, वावगा कुणाचा शब्द सोसला ना आम्ही. जिथे
तलमा बसणार इवानान, झाला इवान तलमा बसणार इवानान. प्रकल्पग्रस्त बघू नको तू सपान, प्रकल्पग्रस्त बघू नको तू सपान. सिडको बुरल्यावतीची BMTC केली, झाली NMT न JNPT आली. शेर पोटाचा भरावात गारुनसी, लावलाय तुला विकसे पंथासी.
उपस्थित असणाऱ्या कवींनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अशोक पाटील, चित्रपट निर्माते मुकुंद महाले, साहित्यिक इक्बाल कवारे, नवी मुंबई मनपाचे सेवानिवृत्त अधिकारी साहेबराव गायकवाड, साहित्यिक भगवान ठाकूर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष मोहन भोईर, कार्याध्यक्ष चंद्रकांत मढवी, श्रीकांत पाटील, कवयित्री दमयंती भोईर यांनी मान्यवरांचे स्वागत केले. वाशीगावचे कवी जयराम पाटील, वाशीगावचे फुलचंद भगत यांना मान्यवरांच्या हस्ते कोकण मराठी साहित्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कवयित्री संध्या दिवेकर, पत्रकार दत्तात्रय सूर्यवंशी, समाजसेविका राखी पाटील, कलाकार लोमहर्ष भगत, समाजसेवक देवराम मराडे, समाजसेवक दौलत दुभाषे, समाजसेवक भगवान ठाकूर, समाजसेवक रोहन पाटील, समाजसेवक संदीप पाटील, समाजसेवक अरुण धर्माजी पाटील यांना यमुनाई राज्यस्तरीय मातृवंदन पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
पनवेलचे भास्कर पाटील यांना यमुनाई नाट्य महर्षी पुरस्कार तर स्नेहराणी गायकवाड यांना सहजीवन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. बापू आजगावकर यांना जीवन गौरव पुरस्कार तर उरणचे राजेंद्र नाईक यांना यमुनाई पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आईच्या नावाचा हळवा कोपरा प्रत्येकाच्या मनात दडलेला असतो. आईच्या ऋणानुबंधातून उतराई व्हावी म्हणून दरवर्षी मातृवंदन सोहळा आयोजित केला जातो. हा सोहळा युवा पिढीसाठी एक आदर्श प्रेरणादायी असल्याचे मत ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अशोक पाटील यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
तो फाटा होता, तिथून एसटीने सोडलं आणि पुढे 3-4 किलोमीटर अंतर होतं, ऊन होतं, पायात चपला नव्हत्या. आईने तो फाटा होता, तिथं एसटीने सोडलं आणि पुढे 3-4 किलोमीटर अंतर होतं, ऊन होतं, पायात चपला नव्हत्या. आईने झाडाची पानं माझ्या पायाला बांधली होती आणि ती माझी पहिली चप्पल होती. तर त्यानंतर किती चपला आले आणि किती बूट आले माहीत नाही, पण ती चप्पल मात्र माझ्या आजही डोळ्यापुढे आहे. आणि आज किती कौतुक करू, मी मोहन भोईर आणि या कुटुंबियाचा एक सदस्य झालेलो आहे. मी 85 साली आलो आणि कधी कसा मिसळून गेलो आगरी समाजात. माझे उरण पनवेल काय कुठे गेले तरी इतके संबंध वाढले की त्याबद्दल मला आनंद आहे. त्यांनी आजपर्यंत साहित्यात जे काम केलं आहे त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. हा कार्यक्रम पुढच्या वर्षी घ्याल आणि त्यालाही शुभेच्छा देतो. आज त्यातल्या त्यात नाशिकची मंडळी आलेली आहे. असं म्हणतात की त्याला सासूरवासीन जी असते ते माहेरची मंडळी आल्यानंतर आनंद होतो, तसं त्यांना बघून मला आज आनंद झालेला आहे. खानदेशच्या शैलजा करोडे, मी खानदेशचा असल्यामुळे मला फार बरं वाटलं. आपण खानदेश कविताही चांगली पेश केली आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
माझ्या जगण्याचं बळ तुझ्या डोळ्यांची करुणा, माझ्या जगण्याचं बळ तुझ्या डोळ्यांची करुणा, लाख दिव्यांचा महाल आई तुझ्या विण सुना.
लाख दिव्यांचा महाल आई तुझ्या वीण सुना. खरं तर आपल्या घरामध्ये आई असेल, बहीण असेल, ताई असेल किंवा आजी मावशी कुणीही असेल, त्यांचं नेमकं जगणं काय आहे? बाईचा जलम जसा गाजराचा वाफा, बाईचा जलम जसा गाजराचा वाफा, तिला जलम देऊन सांगा कुठं झाला नफा, तिला जलम देऊन सांगा कुठं झाला नफा.
यमुनाई फाउंडेशन हा आईच्या त्यांनी दिलेला पुरस्कार आम्हाला त्यांनी सहजीवन पुरस्कार दिलेला आहे.
इथे समोर.
आणि आईचं महत्त्व प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक वेगळंच महत्त्व असतं, त्याचं म्हणजे कोणी किंमत करू शकत नाही.
आई अशी व्यक्ती आहे या जगामध्ये, मनुष्य किती कुठेही फिरला तर आईची सर त्याला कुठेही होऊ शकत नाही. माननीय मोहन भोईर साहेबांनी जी कल्पना इथे सुरू केलेली आहे यमुनाई फाउंडेशनमध्ये, हा एक संदेश आहे पूर्ण महाराष्ट्रालाच नाही, पूर्ण जगाला सुद्धा हा संदेश जावा की आईचं महत्त्व काय आहे, आई काय चीज आहे. आई गेल्यानंतर सगळ्यांना आठवणी येतात, परंतु आई जिवंत असताना खरी तिला जेवढी आपण सेवा करू ते खरी आपल्या आहे.
Thank you sir.
मला एक सांगायचं आहे की आमच्या साहेबांनी आमचं गाव, आम्ही म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात भारज म्हणून गाव आहे, तर यांनी आई आणि वडिलांचं मंदिर बांधलेलं आहे. आणि गावातील काही लोकांना त्यांनी जागा दान दिलेली आहे की तुम्ही आईच्या आठवणीमध्ये तिथे काहीतरी म्हणजे शाळा, कॉलेज, तुम्हाला जे काही समाज उपयोगी जे काही करता येईल तर
काय बात.
नंतर माझा हृदय भरून आला, भावनांना जागृत झाल्या, कारण आईची आठवण आणि आईची संगोपन करावं हा एक समाजाला संदेश दिला जातो. ह्या पद्धतीचा हा गोड कार्यक्रम होता आणि जीवाला लागणारा कार्यक्रम होता. ह्या कार्यक्रमातून मी तर आदर्श घेतला की माझ्या आईचं देखील असं कौतुक करावं, जेणेकरून येणारी पिढी आपल्या आईचा कौतुक करते, तिला संगोपन चांगल्या पद्धतीने करतील. हा एक प्रकारचा संदेश देण्यासाठी हा कार्यक्रम राबवला गेला आणि ह्या कार्यक्रमाला माझ्या भिवंडीकरांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आगरी समाजचे धन्यवाद करेन, कारण आगरी समाजामध्ये एकही आईबाप मुलांनी वृद्धाश्रमामध्ये टाकलेला नाही. जर असा टाकलेला असेल कोणी ना, जर आमच्या निदर्शनात आला तर त्याला पोसण्याची जबाबदारी भिवंडी तालुका आगरी समाज देखील घेईल, असं मी आज जाहीर करतो. आणि मुलांना आईने किती कष्ट केले आणि आई काय किती कष्ट करतो याची जाणीव नाही, कारण आज मीडिया वर्ग आले, सोशल मीडिया आले, जो तो आपल्या सोशल मीडियावर गुंग झालेला असतो. पण पूर्वी काळात, आमच्या वयाच्या काळात, तुमच्या वयाच्या काळात देखील आईने जे कार्य केले, आईने जे कष्ट केले आणि वाढवले, त्याचा भान नक्कीच राहतो. म्हणून आम्हाला मातृत्व <clears throat> पुरस्कार, मातृत्ववंदन पुरस्कार सोहळा दिला, पुरस्कार दिला, त्याबद्दल मी या फाउंडेशनचे आभारी आहोत. धन्यवाद.
सर्वप्रथम ही जी यमुनाई फाउंडेशन संस्था आहे नवी मुंबईतर्फे, ही त्यांनी राज्यस्तरीय जी संस्था स्थापन केली आहे आणि त्याच्यामध्ये मोहन भोईर त्यांचे संस्थापक असून आणि त्यांचे सौभाग्यवती ज्या दमयंती भोईर ह्यांनी जी मी वाशीमध्ये ग्रामस्थ आहे आणि वर्षभरामध्ये जे मी कार्य करत आहे ह्या कार्याची त्यांनी दखल घेतली, ह्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम खरोखर आभार मानते. आणि अशा प्रकारे त्यांनी जे महिला म्हणून मला हा जो पुरस्कार दिला, या पुरस्काराचा मी सन्मान राखते आणि त्यांना असे पुरस्कार माझ्या आणखी मिळावे. का मिळावेत? कारण का मला आणखी पुढे जाण्याची याच्यामध्ये संधी मिळेल आणि मला आणखी काम चांगलं करता येईल, यासाठी मी खरोखर मी तत्पर राहीन आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत असू दे. अशा फाउंडेशनला मी धन्यवाद करते.
खरं तर आई म्हटल्यानंतर प्रत्येकाचे वेगळे असते, प्रत्येकाला तिचा एक सुखद असा अनुभव आलेला असतो आणि तिने जे काही आपल्या मुलांसाठी करते ते फार वेगळं असतं. आईनेही माझ्यासाठी खूप केलेलं आहे. मी वेगवेगळ्या काही गोष्टी आहेत की ज्या आईनं करताना मी पाहिलं आणि त्यावेळी मला ते वाटलं नव्हतं तसं, पण आता वाटतं की आई मुलासाठी काय करत असते आणि काय नाही हे सांगता येत नाही. तसं माझ्या आईनं आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे. दारिद्र्य किंवा हे सगळं असताना गोष्टी तिनं आमच्यासाठी जे काय उभं केलं ते फार महत्त्वाचं आहे. शिक्षणासाठी तिनं मला कधी हे करून दिलं नाही. ती म्हणाले आधी शाळेत जा, भाकरी मिळो न मिळो, पण ती म्हणायची हे करायचं नाही, तुम्ही शाळेत. शिक्षणासाठी तिचं स्मरण, तिची आत्मीयता हे फार महत्त्वाचं आहे. नाही, खरं तर आई वडिलांचं ऋण हे फार महत्त्वाचं आहे, हे फार महत्त्वाचं आहे, ते आपण केलं पाहिजे. पण आजकालची मुलं फार वेगळी असतात, त्यापासून दूर जाताना आपण पाहिलेले आहे. आई वडिलांना याच्यात ठेवून, वृद्धाश्रमात ठेवून आणि ते आपले कार्य करत असतात, हे फार चुकीचे आहे. थोडं का होईना आपण आईसाठी आणि वडिलांसाठी हे फार केलंच पाहिजे, कारण आईने जे काय केलेलं आहे किंवा वडिलांनी जे काय केलेलं आहे ते विसरता कामा नये, ते आपण केलंच पाहिजे.
12 वर्ष करतोय यमुनाई फाउंडेशन केल्यापासून. आणि आई हे प्रातिनिधिक आहे, म्हणजे आमची माता, तिचा सोहळा नाही आहे हा, सगळ्या जगातल्या प्रातिनिधिक मातेचा सोहळा आहे. मातेविषयी जे काही भावना आहेत ह्या ज्या मनात जागृत झाल्या पाहिजेत. वृद्धाश्रमात न धाडण्याची जी प्रवृत्ती आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. आणि मला असं वाटतं मेल्यानंतरच किंवा मृत्यूनंतरच तिचे सोहळे होता कामा नये. आपल्या घरीसुद्धा आपण तिचा मान राखला पाहिजे. आणि आता वयाप्रमाणे प्रॉब्लेम्स असतातच सगळे, पण शेवटी तिनेही सुद्धा आपल्याला लहानाचं मोठं करताना खस्ता खाल्लेल्या असतात, तेव्हा आपणही तिच्या खस्ता खाणं गरजेचं आहे ना. आपण तिला वृद्धाश्रमात ठेवून किंवा दूर ठेवून मग आपलं घर कसं सुद्धा मंदिर होणार? आई वडील आहेत म्हणून मंदिर आहे. मग आपण ते पण वृद्धाश्रमाला मी नाही म्हणणार नाही, कारण वृद्धाश्रम ही सुद्धा समाजाची गरज आहे. जिथे आई वडील नाही तिथे मग वृद्धापकाळी लोकांची सोय होणं हे सुद्धा गरजेचं आहे. पण आपलं घर असताना घरातून आपण आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवू नये, तिची सेवा करणं गरजेचं आहे.
पप्पांनी सांगितलं की गेल्या 12 वर्षापासून फाउंडेशन स्थापन करून सातत्याने असे कार्यक्रम किंवा सामाजिक उपक्रम आम्ही पप्पा आणि आई यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेले आहे. आणि आईनी सांगितलं तसं हे यमुना फाउंडेशनचा यमुना मातृवंदन सोहळा हा एक प्रातिनिधिक आहे, पण हा समाजाची देण आहे. ह्याच्यावर मी अजून एक मुद्दा मांडू इच्छितो इकडे की आजच्या धकाधकीच्या जीवनात स्ट्रेस खूप वाढलेला आहे. आणि स्ट्रेस वाढलेला असताना लोकांना आपल्या फॅमिलीपासून दूर जाण्याची अशी प्रवृत्ती येते, जिथे जेणेकरून मी ग्रो व्हावं माझ्या करिअरमध्ये, मी बाहेर जावं. पण लोक हे विसरत आहेत की शेवटी सर्वात मोठा ठेवा किंवा जे आपल्याला एकदम आपल्या लो टाईम्समध्ये हेल्प करते ती आपली फॅमिली असते. त्यामुळे आपण आपली फॅमिलीची काळजी घेणं ते खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि अशा सगळ्या सोहळ्यामुळे एक सगळ्यांच्या मनात असं एक होतं की आपण घरी गेल्यावर आपल्या आईवडिलांची कसंही कुठल्याही स्टेजमध्ये आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. जसं आईवडील आपण म्हणतो वेळेनुसार हेल्थ आणि जीर्ण होतात त्यांचा विचार करतो की आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून त्यांनी जे आपल्याला दिलं आहे ते आपण सांभाळून ठेवून पुढच्या पिढीसाठी आपण एक आदर्श होऊ, असं माझं स्पष्ट मत आहे की आपण आपल्या आईवडिलांची काळजी घेतली पाहिजे त्यांच्या.
यमुनाताई फाउंडेशन हा जो पुरस्कार सोहळा प्रत्येक वर्षी आपले भोईर साहेब आयोजित करतात, त्या दिवशी का होईना लोकांना आपली आईची आठवण येते आणि आपल्या आईबद्दल मी जे केलेलं त्या मुलाच्यासाठी जे काही योगदान असतं ते आठवतं आणि जे लोक समाजामध्ये काम करतात त्यांनी शोधून त्या लोकांना ते पुरस्कार देतात. आणि त्याबद्दल त्या यमुनाताई फाउंडेशन आणि भोईर साहेब आणि त्यांच्या पत्नीचं आम्ही अभिनंदन करतो. दुसरं या संदर्भात बोलायचं आजच्या ह्याच्यामध्ये आहे मिटाकर नफरतें अपनी करें चर्चा मोहब्बत का, मिटाकर नफरतें अपनी करें चर्चा मोहब्बत का, चलो मिलकर बनाते हैं नया देश मोहब्बत का. जर तुम्हाला, तुमको अगर आज़ादी चाहिए, इंसाफ चाहिए, सच्चाई, स्वाभिमान चाहिए, तो सुंदरता से भरी हुई ज़िंदगी गुजारना है तो नए इनकलाब का परचम हाथ में लेना होगा, तब पूरे देश का भला होगा. आज ये आपके लिए, सबके लिए, सुनने वालों के लिए ये पैगाम है.